मी डॉक्टर रवींद्र आचार्य, डिईएस पुणे विद्यापीठ याचा अध्यक्ष. डेक्कन एज्युकेशन सोसायटी, 140 वर्षापूर्वीची ही संस्था, या संस्थेचं नवीनच निर्माण झालेलं हे डिईएस पुणे विद्यापीठ 23 सप्टेंबर 2023ला सुरू झालं. आज अतिशय मोठा विषय आज आम्ही केलेला आहे. जगामधील नंबर 2चा योटा ही एक मोठी लॅब, एआय लॅब तयार झालेली आहे पनवेल येथील. त्यांच्याशी आज आम्ही एमओयू केलेला आहे. ही शक्ती एआय लॅब ही शक्ती क्लाउड सेवा असून ती वापरकर्त्यांच्या वैयक्तिक सँडबॉक्ससह tools, frameworks, datasets, AI अभ्यासक्रमामध्ये प्रवेश देते. एआय मॉडेल शिकणे, तयार करणे आणि ऑप्टिमायझेशन करण्याचा हा प्रयत्न आहे. हा करार डिईएस पुणे विद्यापीठाच्या संशोधन आणि नाविन्यपूर्ण नेतृत्वावर असलेल्या कटिबद्धतेचाच भाग आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना उद्योगातील अग्रगण्य संस्थेसोबत सहकार्य करण्याची आणि महत्त्वपूर्ण प्रगती साध्य करण्याची संधी मिळणे. सामंजस्य कराराची ही औपचारिक स्वाक्षरी आज आम्ही विद्यापीठामध्ये योटाचे संदीप पाठक, विशाल अग्रवाल, मंगेश शिगवण आणि विशाल पाटील यांच्या उपस्थितीत केली. एखाद दुसरा विद्यार्थी ज्या वेळेला आपल्या कॉम्प्युटरवर काम करत असतो, तेव्हा त्याला ज्या पद्धतीच्या कॉम्प्युटरची गती लागते, ती गती दुर्दैवाने आपल्या कुठल्याही कॉम्प्युटरमध्ये आज उपलब्ध नसते. आपल्याकडं जो सर्व्हर असतो, या सर्व्हरची कपॅसिटी तेवढ्या गतीची नसते. त्यामुळे आपल्याला ही गती मिळण्यासाठी म्हणून योटा ही लॅब ही पनवेलची तयार झालेली. या विषयामध्ये विद्यार्थ्यांना जो उपयोग आहे तो आमचा एक उदाहरण म्हणून सांगतो की या विषयामध्ये आमचा एक विद्यार्थी आत्ता एक काम करतो आहे. सीसीटीव्हीमध्ये जो विद्यार्थी की माणूस दिसतो, त्या माणसाचं वय आणि त्या माणसाचं उंची किंवा त्या माणसाची एकूण या विषयातली माहिती कळण्यासाठी म्हणून आत्ता आमचा विद्यार्थी काम करतो. तो ज्या कॉम्प्युटरवर काम करतो आहे, तो कॉम्प्युटर आम्हाला 3 दिवस आत्ता त्याच्या सर्व्हरसकट बंद ठेवावा लागला बाकीच्यांसाठी, कारण त्याची गती तेवढी नव्हती. पण हेच जर का आम्ही योटाच्या क्लाउडवर गेलो तर आम्हाला 3 दिवसाच्या ऐवजी 3 मिनिटामध्ये तो सगळा प्रोसेस पूर्ण करू शकतो. असा हा योटाचा आम्हाला उपयोग आहे. विद्यार्थ्यांना आपल्या स्वतःच्या शिक्षण पद्धतीमध्ये ज्या गोष्टी सिलेबस म्हणून शिकत असतात, त्या सिलेबसमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या शिकत असताना लागणारी माहिती, एखाद दुसरी गोष्ट खरी कशा पद्धतीने आहे त्याचं व्हिज्युअलायझेशन करणं, या सगळ्या गोष्टी आता या एआयमार्फत सोप्या झालेल्या आहेत. आणि ह्या एआयचा मोठा शक्ती क्लाउड हा आम्हाला आता विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देता आला. हा सर्वात मोठा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आम्हाला वाटतो. त्याबद्दल मी या सगळ्या विषयामध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटी, डिईएस पुणे विद्यापीठाचे आमचे व्हाईस चान्सलर डॉक्टर खांडेकर, त्यांच्याबरोबरच आमचे सर्व एचओएस आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा, ज्यांच्या मदतीने हा सगळा विषय आहे, ते योटाचे आमचे योटा शक्ती एआय लॅबचे शक्ती क्लाउड सेवा केंद्र पनवेल या ठिकाणी त्यांचे मी आभार मानतो.